guhagar तालुक्यात mundhar गावातील नवसाला पावणाऱ्या ग्रामदेवतेचा नवरात्र उत्सव खूपच प्रसिद्ध आहे. या ठिकाणी खूप लांबून लांबून भाविक नवस बोलण्यासाठी येतात. ज्या भाविकांचे नवस पूर्ण झाले आहेत ते भाविक आपल्या बाळाला घेऊन नवस फेडण्यासाठी mundhar गावातील नवरात्र उत्सवाला उपस्थित राहतात. ज्या भाविकांचे नवस पूर्ण झाले आहेत ते भाविक आपल्या बाळाला घेऊन या नवरात्र उत्सवाला येतात. ते बाळ झाड जाखडीमध्ये गोल रिंगणामध्ये नाचवते. हा सोहळा बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर भाविक येथे हजेरी लावत असतात. आता थोड्या वेळातच आरतीला सुरुवात होईल. जो कार्यक्रम सगळेजण बघण्यासाठी उत्सुक आहेत, जो सोहळा सर्व बघण्यासाठी उत्सुक आहेत, तो सोहळा आता थोड्या वेळातच सुरू होणार आहे.
गौरीचा, ए करताय सावित्रीचा, ए करताय सावित्रीचा, ए जिमीच्या गौरीचा, ए जिमीच्या गौरीचा, ए सोलामचे मातेचा, ए सोलामचे मातेचा, ए हे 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 महादेव, हे रा हे रा महादेव, हे रा हे रा महादेव. जय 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 गणपती हो नमो सरस्वती, हे गणदेव गणपती हो नमो सरस्वती,
गणपती हो नमो सरस्वती.
हे पहिलं नमन गणेशाला द्वार नमन गा, हे पहिलं नमन गणेशाला द्वार नमन गा.
ज्यांची मुलं नाचवायचे त्यांनी आतमध्ये या. ज्यांची मुलं नाचवायचे त्यांनी आतमध्ये या.
तिसरे नमन गा,
दुसरे नमन शंकराची, तिसरे नमन गा.
दुसरे नमन शंकराची, तिसरे नमन गा,
दुसरे नमन शंकराची, तिसरे नमन गा.
दुसरे नमन शंकराची, तिसरे नमन गा,
दुसरे नमन शंकराची, तिसरे नमन गा.
तिसरे नमन गाव देवी, चौथे नमन गा, पाचवे नमन पाटी पांडव, सहावे नमन गा,
पाचवे नमन पाची पांडव, सहावे नमन गा.
नमन गाई गंगे सातवे नमन गा.
धूप जळे धुपारती कापूर जळे वाती. ए धूप जळे धुपारती कापूर जळे वाती. ए धूप जळे धुपारती कापूर जळे वाती. ए वाघवाची पालखी आली माझ्या रात्री रात्रीचे पारी. ए कणकोबाची पालखी आली माझ्या रात्री रात्रीचे पारी. ए आली आली पालखी वेशी उभी राहिले. ए
आली आली पालखी वेशी उभी राहिले. ए येते तशी येऊ द्या, दारी उभी राहू द्या.
प्रथम गाणे,
ए गातो सगळे राम म्हणाले. ए गातो सगळे राम म्हणाले.
देवी पाजी जाऊन
ए जावे नगराला बोलवई कन्या.
परतोनी राजा,
परतोनी राजा, ए परतोनी राजा, ए परतोनी राजा.
परतोनी राजा, परतोनी राजा, नगराची आला परतोनी राजा,
ए नगराची आला परतोनी राजा,
नगराची आला परतोनी राजा,
ए नगराची आला परतोनी राजा,
नगराची आला परतोनी राजा,
ए नगराची आला परतोनी राजा.
त्याच्या राणीला, त्याच्या राणी,
त्याच्या राणीला, ए त्याच्या राणीला, ए त्याच्या राणीला.
त्याच्या राणीला, गर्भ राहिला त्याच्या राणी.